सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तर सिंधू म्हणते की आहे पण. तर लगेच राघव म्हणतो की तुझा माझ्यावरती जो विश्वास आहे ना तो तसाच राहू दे सिंधू, आणि मी याचं तुझ्यासोबत अजिबात लग्न होऊ देणार नाही. आणि घरच्या सर्वांकडे बघत राघव म्हणतो की तुला असे करण्यासाठी कुणीही फोर्स करू शकत नाही. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. ते बघून आता सिंधू म्हणते की मला वाटतंय की माझ्या हा लग्नाचा विषय आपण आता इथेच थांबूयात. सिंधू म्हणते की आता या विषयावर चर्चा करायला नको, कारण आता सर्वजण रागात आहे. आता जर चर्चा केली ना तर विषय दुसरीकडेच भरकटेल. रत्नाकर म्हणतो की मला सिंधूचं म्हणणं पडतंय आणि आपण सर्वांनी शांत बसून आता थोडासा वेळ घ्यायला हवाय. तर विशालची आई म्हणते की मला सुद्धा यांचं म्हणणं पडतं आणि रागाने आम्ही येतो आता असे म्हणत विशालला घेऊन विशालची आई तेथून निघून जाते. तर आता इकडे राणीला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता विशालला घेऊन घरी येताच विशालची आई जोराने विशालच्या कानाखाली मारते आणि म्हणते की मला ज्याची भीती वाटत होती ना तेच झालं आणि तिथे तुम्ही दोघांनी पुन्हा मला मान खाली घालायला लावली. तर मला तिथे खोटं बोलावं लागलं आणि तुम्ही तिथे निर्लज्जपणाचा कळस केला असल्याचे आता विशालची आई बोलते. तर आता काजल ही रडतच म्हणते की सॉरी आई. काजल म्हणते की तू तर बोलूच नको ग, आणि तुझ्याकडे आता फक्त दोनच पर्याय आहे. एक तर तू हे घर सोडून माहेरी निघून जा आणि दुसरं म्हणजे मी तुझं दुसऱ्या मुलासोबत लग्न लावून देते. ते ऐकून आता काजलला मोठा धक्का बसतो. काजल रडतच म्हणते की आई असं करू नका. विशालची आई म्हणते की आता माझ्याकडे कोणताच पर्याय उरला नाही आणि बाहेरच्या लोकांना जर समजलं ना ते माझ्या तोंडात शेण घालतील. विशालची आई म्हणते की माझी मोठी सून आणि तीही माझी धाकट्या मुलाबरोबर, शी मला लाज वाटते असे म्हणत आता विशालची आई कॉटवर बसते. तर आता विशालची आई रडू लागते. तेव्हा विशालच्या आई शेजारी बसत विशाल म्हणतो की आई तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. रडतच विशालची आई म्हणते की तुला वाटतं ना की मला त्रास होऊ नये? तर विशाल म्हणतो हो, त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे आई. विशालची आई म्हणते की विशाल, रत्नपारख्यांच्या घरी तुझ्यावर जो अपमान झाला ना तो मला त्याचा खूप त्रास झाला आहे आणि राघवने तुझ्यावरती जे आरोप केले ते सुद्धा नशिबाने अगदी खरे आहेत. विशाल म्हणतो की मग आई तुझं काय म्हणणं आहे? तर विशालची आई म्हणते की तू सिंधूसोबत लग्न करू नकोस, अजून जर तुझा त्या घरात अपमान झाला तर ते मी सहन करू शकत नाही. ते ऐकून आता विशालला मोठा धक्का बसतो. ते ऐकून विशाल म्हणतो सॉरी आई, पण आता काही जरी झालं तरी मी त्या सिंधूशीच लग्न करणार आणि त्या राघवला मी अजिबात सोडणार नाही. त्याची ती भाची अन्वी ती शहाणी कशी बोलत होती ना, तू बघितलंस आई, आणि राघवने माझ्यावरती केलेल्या माझ्या प्रत्येक अपमानाचा मी बदला घेणार असे आता विशाल त्याच्या आईला बोलतो.
विशाल म्हणतो की त्या राघवला मी आयुष्यभर लक्षात राहील अशी अद्दल घडवणार आहे आणि प्रत्येक अपमानाची त्याला किंमत मोजावी लागणार आहे. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये येऊन एरझाऱ्या मारू लागतो. तेवढ्यात आयुष आणि अन्वी तिथे येतात. तेव्हा लगेच राघव म्हणतो की मी माझ्या स्वतःच्या कानाने ऐकलं तरी माझ्यावरती कुणीच कसा विश्वास ठेवत नाहीये. अन्वी म्हणते की शुअर मामा, आम्ही जेव्हा त्या दोघांना एकत्र बघितलं होतं ना तेव्हा आमच्यावर सुद्धा कोणी विश्वास ठेवला नव्हता. आयुष म्हणतो की आता सर्वात अगोदर त्याची ती गर्लफ्रेंड कोण आहे हे आता आपल्याला शोधून काढलं पाहिजे. तर राघव म्हणतो की अगदी बरोबर आयुष. राघव म्हणतो की आपल्याला आता हे एक्सपोज करायला चांगला मार्ग आहे. तेव्हा अन्वी म्हणते की मामा, आयुष हा एक चांगला हॅकर आहे, त्याची आपल्याला मदत होऊ शकते. तर राघव म्हणतो अगदी बरोबर. राघव म्हणतो की काही जरी झालं ना तरी त्या विशालचा चेहरा आपल्याला समोर आणायचा आहे आणि काही जरी झालं तरी त्या विशालचं लग्न मी सिंधूशी होऊ देणार नाही. अन्वी म्हणते की मामा, तू काही काळजी करू नको, आम्ही तुझ्यासोबत आहोत. इकडे आता मधू ही काकूकडे येते. तर आता काकूला सर्व हकीकत सांगताच काकू म्हणते की हे सर्व काय चाललंय, एक संकट गेलं की दुसरं संकट लगेच पाठीमागे येऊन उभा राहतंय. विनायका, आता तूच यातून आम्हाला मार्ग दाखव. तर मधू म्हणते की विशालशी लग्न करायचा सिंधूने आता निर्णयही घेतला होता. ऋतुजा म्हणते की साखरपुडा सुद्धा झाला होता. मधू म्हणते की हो, मी सुद्धा तेच बोलते. आणि आता त्या सिंधूने विचार करण्यासाठी वेळ मागून घेतला. तेव्हा त्या सिंधूला आता कसला विचार करायचा असे मधूही आता काकूला बोलते. ऋतुजा म्हणते की अहो वहिनी, हे लग्न कॅन्सल व्हावं म्हणून सिंधूनेच राघवचे कान भरले असतील का? तर काकू म्हणते की शुभ बोल ऋतुजा. तेवढ्यात राजश्री आणि सिंधू तिथे येतात. तर राजश्री म्हणते की अहो वहिनी, हळदीचं दूध आणलंय, पिऊन घ्या. काकू म्हणते की आत्ता नाही, तिथे ठेव. सिंधू म्हणते की पाय बरा आहे का काकू तुमचा आता आणि मलम लावलाय ना? तर काकू म्हणते की हो, खरंच माझा पाय आता बरा आहे. राजश्री म्हणते की अहो वहिनी, पूजा कशी झाली? काकू म्हणते राजश्री, पूजा चांगली झाली आणि घरातल्यांसाठी मी प्रसादही ठेवला होता, दे बर का त्यांना. तर राजश्री म्हणते हो. तर आता सिंधू जाऊ लागताच काकू म्हणते की सिंधू थांब, मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. ऋतुजा म्हणते की बोला बोला. तर लगेच काकू म्हणते की मला सिंधूशी एकटीशी बोलायचंय. तर आता ऋतुजा आणि मधू तेथून निघून जातात. तर आता काकू सिंधूला कॉटवर बसवते आणि म्हणते की काल जे झालं ना ते सगळं मला राणीने सांगितलंय आणि खरंचच विशालच्या आयुष्यात दुसरी एखादी मुलगी आहे याचा आपल्याकडे पुरावा आहे का सिंधू? सिंधू काहीच बोलत नाही. तेव्हा काकू म्हणते की नाही आहे ना पुरावा, मग असा आळ आपण त्याच्यावर घेऊ शकत नाही आणि मला वाटतंय तो विशाल खरंचच चांगला मुलगा आहे. काकू म्हणते की तुझ्या मनात थोडी जरी शंका असेल ना तरी एवढा मोठा निर्णय घेणं एवढं सोपं नाही आहे हे मला कळतंय सिंधू. काकू म्हणते की सिंधू, तू जर हे लग्न मोडलं ना तर आमची रत्नपारख्यांची खूप मोठी बदनामी होईल आणि एवढ्या दिवसापासून आम्हाला खूप त्रासही झाला आहे. तू हे घर सोडून गेली तेव्हापासून आम्ही त्रास सहन करतोय. मी तुला काय सांगते ते कळतंय का सिंधू? तेव्हा सिंधू ही मान हलवते.
काकू म्हणते की आता या परिस्थितीत राघवशी बोलण्यात काहीच अर्थ नाहीये आणि तू समजून घेऊ शकते ना, म्हणून सिंधू मी तुला समजावते. काकू म्हणते की राघवने स्वतःच्या मर्जीने राणीबरोबर लग्न केलंय आणि नव्या आयुष्याला आता सुरुवात केली. काकू म्हणते की सिंधू, तू आता दुसऱ्यासोबत लग्न करू राहिलाय ना, म्हणून तो आता बिथरलाय, पण तू लग्न करून जर तुझ्या संसारात सुखी झाली, राघवसुद्धा त्याच्या संसारात मग सुखी होईल. तेव्हा काकू म्हणते की सिंधू, तू तुझा विचार कर, हे मी फक्त राघवच्या भल्यासाठीच नाही तर तुझ्या भल्यासाठीच बोलते. काकू म्हणते की तू जर लग्न केलं ना सिंधू, तर सावीला तिचं हक्काचं घर मिळेल आणि हक्काचे वडीलही मिळतील आणि तू हे जर लग्न मोडले तर कुठेतरी सावीला सुद्धा त्रास होईलच ना. तेव्हा एक आई म्हणून तुला हे सर्व चालेल का सिंधू, असे आता काकू सिंधूला बोलते. तेव्हा सिंधू विचार करते की मी जर दुसरं लग्न केलं तर माझ्या जीवाला धोका आहे हे काकूंना माहिती आहे, तरीसुद्धा काकू माझ्या दुसऱ्या लग्नाचा विचार करू राहिल्यात. तेव्हा माझ्याविषयी यांच्या मनात किती राग आहे आणि कोणी एवढा राग कसं काय करू शकतं, असे आता सिंधू काकूकडे बघत विचार करते. तर सिंधू म्हणते की काळजी करू नका काकू, मी याचा विचार करेन, असे म्हणत आता सिंधूसुद्धा तेथून निघून जाते. तर आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये येऊन विचार करते की स्वतःच्या चुकासाठी माणूस एवढा स्वार्थी कसा काय होऊ शकतो. सिंधू म्हणते की माझ्या जीवाला धोका आहे तेव्हा मला त्यांनी सावीला घेऊन तू कुठेतरी दूर निघून जा असं सांगितलं असतं तरी चाललं असतं. तेवढ्यात रागाने मधू तिथे येते आणि म्हणते की सिंधू, तू का वागतेस अशी आणि राघवलाच तू हे लग्न मोडायला सांगितलं ना. मधू म्हणते की राघवच्या मनात तू विशालविषयी गैरसमज निर्माण करतेस ना आणि तू हे जे काही करतेस ते मला चांगलंच समजतंय सिंधू. मधू म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव सिंधू, आता राघव हा माझा नवरा आहे आणि तू जर त्याच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करत असशील ना तर ते मी अजिबात सहन करणार नाही. सिंधू म्हणते की तुम्हाला काय वाटलं, मी राघवला सांगितलं आणि म्हणून राघवने तसा निर्णय घेतला, तर ते अजिबात नाहीये. सिंधू म्हणते की तो निर्णय त्यांनी स्वतः घेतला आणि तुम्हाला काय वाटलं मधुताई, तुम्ही माझ्याशी जशा वागल्या मी तुमच्याशी तशी वागेन का? सिंधू म्हणते की मधुताई, तुम्ही तुमच्या कर्माला घाबरताय, तर मधू म्हणते की मी कुणालाच घाबरत नाही आणि तू मला दिलेलं प्रॉमिस आहे ना, तू सततच मोडते तेव्हा मला सतत तुला त्याची आठवण करून द्यावी लागते सिंधू. मधू म्हणते की राघवबद्दल तुझ्या डोळ्यात फिलिंग्ज आहे ते मला स्पष्ट दिसतंय सिंधू. मधू म्हणते की तू कितीही नाकारण्याचा प्रयत्न केला तरी तुला पुन्हा राघवच्या आयुष्यात यायचं हे मला माहिती आहे. सिंधू म्हणते की तसं काहीच नाहीये. मधू म्हणते की शेवटी तू काय करते सिंधू, तुला जे हवं ना तेच करतेस. तेव्हा सिंधू म्हणते की मधुताई, मी तुम्हाला दुसऱ्यासोबत लग्न करील असं प्रॉमिस दिलं होतं, पण त्या कॅरेक्टरलेस विशालसारख्या मुलाशी लग्न करील असं प्रॉमिस दिलं नव्हतं. सिंधू म्हणते की हा माझ्या आणि सावीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, सावीचं जर आयुष्य धोक्यात येत असेल तर मी हे लग्न करणार नाही, असे आता सिंधू ही मधूला ठणकावून सांगते.
सिंधू म्हणते की कुणाच्याही दबावाखाली मी सावीचं नुकसान करणार नाही. तर मधू म्हणते की तू एक नंबरची खोटारडी आहेस. मधू म्हणते की राघवची सिंपती मिळवण्यासाठी तू लग्नाला विरोध करते ना, आणि तू राघवची सिंपती जर मिळवण्याचा प्रयत्न केला ना तर, असे म्हणत लगेच आता मधू ही सिंधूच्या कानाखाली मारू लागते आणि हात उचलते. तर लगेचच सिंधू ही रागाने मधूचा उचललेला हात धरते आणि लगेच सिंधू ही मधूला म्हणते की मी तुमची प्रत्येक गोष्टी मान्य करते, म्हणून तुम्ही माझ्यावरती हात उचलण्याचा प्रयत्न करू नका मधुताई. सिंधू म्हणते की जर तुम्ही माझा स्वाभिमान दुखावला तर मी काय करेल ना याची तुम्हाला कल्पना देखील नाहीये. सिंधू म्हणते की मधुताई, तुम्ही दिलेलं प्रॉमिस प्रत्येक वेळेला का मोडलं जातं याचा तुम्ही विचार करा ना. मी सावीला घेऊन येथून निघाले देखील होते, तेव्हा आम्हाला राघवने थांबवलं आणि मी आणि सावी दहीगावला राहत होतो, तेव्हा हे कुणालाही माहीत नव्हतं. तरीही राघव तिथे पोहोचले, हे कसं काय सांगा ना मला मधुताई. याचा विचार तुम्ही केलाय का? आपण सर्व काही गोष्टी मनात ठरवून ठेवलेल्या असतात, पण नीतीच्या मनात काही वेगळंच असतं. मधू म्हणते की झालं का तुझं आता नीतीचं कारण दाखवून तू हे लग्न मोडणार आहे ना? तर सिंधू म्हणते की जर या लग्नामुळे सावीला जर काही त्रास होणार असेल तर मी हे लग्न करणार नाही. आणि तेवढ्यातच राघव तिथे आलेला असतो. तेवढ्यात राघव म्हणतो की अगदी एक नंबर करेक्ट निर्णय घेतला सिंधू तू, आणि तो विशाल एक नंबरचा फ्रॉड आणि कॅरेक्टरलेस माणूस आहे. राघव म्हणतो की त्याचं एका बाईवरती प्रेम आहे आणि एक गर्लफ्रेंड असताना सुद्धा तो तुझ्यासोबत लग्न करतोय सिंधू, आणि ही गोष्ट मला कोणी सांगितली नाही, ती गोष्ट मी माझ्या डोळ्यांनी आणि कानांनी सुद्धा ऐकली. मधू म्हणते की हे बघ राघव, आता लग्नाच्या गोष्टी खूप पुढे गेल्या, तेव्हा मी फक्त सिंधूला समजवण्याचा प्रयत्न करते. तर राघव म्हणतो की हे बघ, सिंधूला समजवायची काही गरज नाही, सगळा विचार करून तिने बरोबर निर्णय घेतलाय. राघव म्हणतो की मधू, तू सिंधूला विशालसोबत लग्न करायचा फोर्स करायचा नाही, कारण मी विशालशी सिंधूचं लग्न कधीच होऊ देणार नाही. तर आता इकडे काकू आणि राजेश्री हॉलमध्ये बसलेले असताना राजेश्री म्हणते की मला सिंधूची खूप काळजी वाटते, सिंधूच्या नशिबात काय लिहून ठेवलंय काय माहिती. तर तेवढ्यात राघवही तिथे आलेला असतो. तर राघव म्हणतो की तेव्हा कुणीही सिंधूला फोर्स करण्याचा प्रयत्न करू नका. तर राजेश्री म्हणते की अगदी बरोबर बोलतोय राघव, सिंधूला कोणी फोर्स करणार नाही. तर आता इकडे मधू विचार करते की जर सिंधू आणि विशालचं लग्न झालं नाही तर माझ्या सर्व प्लानवरती पाणी पडेल. तेवढ्यात अन्वी तिथे बोलते की अगदी करेक्ट बोलतोयस मामा आणि आम्ही तुझ्यासोबत आहोत. तेव्हा आयुष म्हणतो की बरोबर सर. तर लगेचच काकू म्हणते की हा बोलणारा कोण मध्ये? काकू आयुषला म्हणते की तू इथे माझ्या घरात काय करतोयस? तर अन्वी म्हणते की ॲक्च्युली तो माझा बेस्ट फ्रेंड आयुष आहे. तर काकू म्हणते की मग तो इथे काय करतोय?
तर लगेचच अन्वी म्हणते की राघव मामाने त्याला बोलावलं होतं आणि म्हणून तो भेटायला आला. तर राघव म्हणतो की हो. तेव्हा राजश्री म्हणते की वहिनी, तुम्ही नका त्या अन्वीच्या बोलण्याकडे एवढं लक्ष देऊ. राजश्री म्हणते की अन्वी, तू बाहेरच्या लोकांसमोर का वहिनीला अजिबात उलटी उत्तरं द्यायची नाही बरं का, कळलं का तुला? तेवढ्यात सिंधू तिथे येते. तेव्हा सिंधूकडे बघून काकू म्हणते की काही ठरवलंस का सिंधू तू आणि काय निर्णय घेतला? तेव्हा सर्वजण आता सिंधूकडे बघू लागतात. तर आता विशाल सुद्धा सिंधूच्या घरी आलेला असतो आणि सर्वजण बसलेले असताना लगेच विशाल हा सिंधूला म्हणतो की सिंधू, तुझा जो काही निर्णय असेल ना तो मला सांग. तर लगेचच राघवकडे बघत सिंधू म्हणते की माझा निर्णय झाला आणि मी विशालसोबत लग्न करायला तयार आहे. ते ऐकून विशाल आणि मधूला खूप आनंद झालेला असतो. तर राघवला खूप राग आलेला असतो. रागाने राघव आता सिंधूकडे बघू लागतो. तर आता राघव हा सिंधूला बाहेर भेटतो आणि म्हणतो की मी तुझं हे विशालशी लग्न होऊ देणार नाही. तेव्हा सिंधू म्हणते की लग्नाच्या अगोदर तुम्ही मला पुरावा आणून द्या. ज्या क्षणी तुम्ही पुरावा आणताल त्या क्षणी मी लग्न कॅन्सल करील. तर राघव म्हणतो की मी तुझं विशालशी लग्न होऊ देणार नाही आणि त्यासाठी मी तुला पुरावा आणूनच देईल. तर आता विशाल विरुद्ध पुरावा आणण्यासाठी राघव निघालेला असतो. तर आता राघव हा पुरावा घेऊन येऊन तो सिंधूला देऊन सिंधू कशी विशाल सोबतचे लग्न थांबवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.